महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेली शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 तिसरी TAIT 2025 सालीचं परीक्षेचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने नियोजन दिनांक 27 मे 2025 ते 30 आणि 2 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीत करण्यात आलेले आहे. त्यासाठी ऑनलाईन आवेदनपत्र सादर केलेल्या उमेदवारांनी प्रवेशपत्राची वेबलिंक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. पाहू शकता, या ठिकाणी ही वेबलिंक इथे उपलब्ध आहे. या पद्धतीने ही वेबसाईट जी आहे यावर तुमचं जे प्रवेशपत्र आहे 24 मे ते 5 जून 2025 दरम्यान डाउनलोड केलं जाऊ शकतं. तुमचा ID password टाकून तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड केलं जाऊ शकतं आणि त्या प्रवेशपत्रावर तुमचा रोल नंबर असणार आहे, तुमच्या परीक्षेची तारीख आणि परीक्षेचं केंद्र ठिकाण ज्या ठिकाणी आहे याची सगळी माहिती त्यावर असणार आहे. चेक केली जाऊ शकते, डाउनलोड करण्यासाठी सध्या उपलब्ध आहे. अशा पद्धतीने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी तिसरी TAIT 2025 साठीचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. परीक्षा 27 मेपासून सुरू होत आहे. या परीक्षेसाठी पाहू शकता पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.